नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. दसऱ्याचा शेवट आणि घटस्थापनेची सुरुवात म्हणजे देवघराची साफसफाई. इथं घटस्थापनेच्या आदल्या दिवशी मी देवघर साफसफाई करायला घेतलं. दिवा लावल्यामुळे, रोजची आरती केल्यामुळे हा समोरचा भाग एवढा काळा झाला होता की निघता निघत नव्हता. आपला जुना जो टूथब्रश असतो तो घेऊन घेऊन घासून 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 अगदी मी ते काढलं होतं. आदल्या दिवशीच देवघर साफ करून ठेवलं की दुसऱ्या दिवशी तेवढा लोड येत नाही. नवरात्र सुरू होणार होतं, नऊ दिवसाचा उपवास होता, त्यामुळे मी इथं झटपट तयार होणारी आणि आठ ते दहा दिवस टिकणारी अशी उपवासाची वडी बनवायला घेतली. अगदी हाताखालच्या साहित्यात बनवून तयार होते आणि मस्त लागते. सगळ्यात पहिल्यांदा एक वाटी शेंगदाणे मस्त खमंग खरपूस भाजून घेतले. त्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी काजू बदामसुद्धा भाजून घेतले. अर्धी वाटी खोबऱ्याचा किससुद्धा घेतला. काजू बदाम आणि खोबऱ्याचा किस अगदी दोन मिनटं कढईत मी परतून घेते. यामुळे काय होतं, त्याच्यातला जो ओलसरपणा असतो तो निघून जातो आणि मिक्सर फिरवायला बरं पडतं. त्यानंतर मी इथं गूळ घेतलेला आहे. गावरान गूळ मी वापरत आहे. हा गूळ चाकूने असा बारीक बारीक मी किसून घेतलेला आहे. गूळ किसायचं काम मला खरंच खूप अवघड वाटतं. तुम्ही कोणत्या पद्धतीनं गूळ बारीक करता हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. शेंगदाणे थंड झाले होते, काजू बदाम खोबरं थंड झालं होतं, त्यामुळे मिक्सरला याची अगदी बारीक पावडर घे करून घेतली. मी शेंगदाण्याच्या साली वगैरे काढत बसलेले नाही, कारण मला दिवसभर साफसफाई करून खूप उशीर झालेला होता, त्यामुळे मी काही त्याच्या साली वगैरे काढल्या नाहीत. तुम्हाला जर ही वडी बनवायची असेल तर तुम्ही साली काढून घेऊ शकता. सगळं जे मिश्रण आहे ते हाताने मिक्स करून घेतलं. एका ताटाला तूप लावून घेतलं. जेवढं मिश्रण आहे म्हणजे आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी ड्रायफ्रूट्स आणि अर्धी वाटी खोबरं, तर मी इथं दीड वाटी गूळ वापरलेला आहे. गूळ फक्त मेल्ट करून घेतला आणि त्याच्यामध्ये हे आपण करून घेतलेली पावडर घातली आणि मिक्स करून घेतलं. व्यवस्थित मिक्स झालं की आपण तूप लावलेल्या ताटात हे मिश्रण ओतायचं आणि त्याच्या वड्या थापायच्या. तुम्हाला हवं तर तुम्ही थंड करून याचे लाडूसुद्धा बांधून घेऊ शकता, पण मी नेहमी एरवीसुद्धा अशा खायला यामध्ये तीळ आणि ड्रायफ्रूट्स असतात म्हणून मी ह्या बनवून ठेवते चिक्क्या माझ्या घरी. माझ्या मुलालासुद्धा खूप आवडतात, त्यामुळे ह्या उपवासाला सुद्धा चालतात. म्हणून आता Navratri च्या आधी मी एकदा बनवून ठेवत आहे, म्हणजे आठ दिवस काहीतरी तोंडात टाकायला बरं पडतं. थोडंसं ताटाला थापून झाल्यानंतर थंड झाल्यावर याच्या वड्या पाडून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता मस्त अशी भाजलेल्या शेंगदाण्याची ही वडी बनवून तयार आहे. अगदी सुंदर बनतात आणि चवीला सुद्धा छान लागतात. तुम्ही सुद्धा या Navratri त या ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला आवडतील. संध्याकाळी या वड्या बनवून खूप उशीर झाला होता. दुसऱ्या दिवशी घटस्थापना होती, त्यामुळे लवकर उठायचं होतं. लवकर उठले सकाळी सकाळी आधी गवती चहा आलं टाकून घेतला, दाराची साफसफाई केली, दारात रांगोळी काढली, घरातली साफसफाई केली आणि सगळी सकाळची कामे आवरल्यानंतर पूजेची तयारी केली. फळं सगळी फुलं जमा केली होती, ना विड्याचे पानं आदल्या दिवशीच आणून ठेवले होते.
देवघराच्या बाजूला माझ्या भरपूर जागा आहे, त्यामुळे देवघर एका कोपऱ्यात सरकवून आधी पानावर देवांची व्यवस्थित मांडणी केली. त्यानंतर मी घट बसवायला घेतले. आमच्याकडे माझ्या सासूबाई घट बसवतात, त्यामुळे मी फक्त नऊ दिवस अखंड दिवा लावते. देवीची सिंहासनावर चौरंगावर स्थापना करते. देवीच्या फोटोला नऊ दिवस नऊ प्रकारच्या वेगवेगळ्या माळा घालते. कलश आणि तांब्याचा घट मी ठेवते आणि दुर्गा सप्तशतीचे पारायण करते. आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी जो तांब्याचा तांब्या दाखवला होता नवीन आणलेला, त्याचं उद्घाटन आज केलं. त्याच तांब्याचा वापर करून त्यामध्येच मी हा देवीचा कलश घट मांडून ठेवलेला आहे. त्याची सुरुवात आजपासून केली. मस्त असं देवीला हळदीचा मळवट भरला होता, वर कुंकू लावलं होतं. होईल तेवढं पटकन असं छान डेकोरेशन केलं होतं. सगळी मांडणी झाल्यानंतर छान अशी Navratri ची आरती केली. नऊ दिवसाच्या उपवासाला सुरुवात झालेली आहे. सप्तशतीचं पारायण मला जसं होतं तसं वेळेनुसार जेवढे होतील तेवढे नियम पाळून मी करण्याचा प्रयत्न करते. असं काही ठरवलेलं नसतं की एवढे पारायण तेवढे, पण होतील तितके सात पाच जेवढे होतील तेवढे शक्य असतील तेवढे पारायण मी करते. सगळी यथासांग पूजा झाली आणि घरात अगदी चैतन्याचं वातावरण वाटत होतं. देवघरातले देवसुद्धा अगदी मस्त ठेवले होते. पानावर ठेवल्यामुळे ताज्या ताज्या फुलांनी पूजा अगदी प्रसन्न वाटत होती. देवीचं रूप तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत होतं. नऊ दिवस हा Navratri चा दिवासुद्धा मी अखंड ज्योत तेवत ठेवते. खूप भूक लागली होती सगळं आवरल्यानंतर, त्यामुळे पटकन साधा सोपा साबुदाणा करायला घेतला. कढईमध्ये तूप घातलं, सोबतच बटाटं, हिरवी मिरची घातलेली, मिक्सरमध्ये फिरवून साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घेतला. ओव्हनमध्ये साबुदाण्याच्या पापड्या भाजल्या. साबुदाणा खूप कोरडा कोरडा मला नेहमी वाटतो आणि दही नव्हतं, त्यामुळे पटकन घरात ताक करायला घेतलं. ताजं ताजं ताक, गरम गरमागरम शाबू, साबुदाण्याच्या पापड्या अशी मस्त फराळ केली. आमच्या सोसायटीतसुद्धा या प्रकारे देवीची प्रतिमा स्थापन केली जाते व नऊ दिवसाची अखंड ज्योत लावली जाते. संध्याकाळी रोज आरती होते आणि त्यानंतर गरबा खेळला जातो. सुरुवातीला मुलांचा गरबा असतो, नंतर मोठ्यांचा. नऊ दिवस मस्त एन्जॉयमेंट असते. नंतर मुलांचा गरबा झाल्यानंतर आम्हीसुद्धा गरबा केला आणि असा मस्त Navratri च्या पहिल्या दिवसाचा शेवट केला. चला भेटते अशाच एका मस्त ब्लॉगसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.